व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, दैव देतं कर्म नेतं. काही जणांच्या बाबतीमध्ये ही म्हण अत्यंत फिट बसते मित्रांनो. आता विचार करा ना तुम्ही, 50-60 वर्षांच्या प्रदीर्घ राजकारणानंतरही आज sharad pawar यांना वारंवार एक वाक्य वापरावं लागतं, ते वाक्य म्हणजे भाकरी फिरवायची आहे, भाकरी फिरवायची. अहो पण पवारांच्या चुलीवर karad या शहराने पाणी फेरलेलं आहे हे का लक्षात येत नाहीये पवार गटाच्या? नेमकं काय घडले हे म्हणजे अनाकलनीय आहे. आजपर्यंत आपण असं बघितलेलं आहे की एखादा नगरसेवक, एखादा माजी नगराध्यक्ष, माजी आमदार, माजी खासदार, मंत्री असेल एखादा, तो पक्षांतर करतो, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात. मात्र एखादा अख्खा पक्षच दुसऱ्या एका पक्षामध्ये विलीन होतो असं सहसा बघायला मिळत नाही. आणि ही घटना घडली आहे ज्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांना जोरदार झटका बसलेला आहे. sharad pawar यांच्या या राजकीय चुलीवर karad शहरानं कसं पाणी फेरलेलं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घ्या मित्रांनो. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करण्याअगोदर काही क्षणचित्र दाखवतो, बघून घ्या. marathwada तील अतिवृष्टी झालेल्या काही गावांमध्ये आपण दौरा केला, तिथल्या बळीराजांना, त्याच्या लेकरांना, त्याच्या संसारांना उभारी देण्याचा प्रयत्न केला, त्यांची दिवाळी आपण गोड केली. मात्र या दौऱ्यादरम्यान असं निदर्शनास आलं की भीषण परिस्थिती आहे मित्रांनो. क्विंटल टनानं धान्य वाहून गेलंय, घरं कोसळली आहेत, गोठ्यात राहत आहेत बळीराजा. वस्तुस्थिती डोळ्यानं बघून आलेलो आहोत. विजेचे खांब कोसळायची परिस्थिती निर्माण झाली. ते सरकारी मदत अजून तर काही पोहोचलेली नाही आहे. तर ह्या उद्ध्वस्त झालेल्या संसारांना उभारी देण्याचं काम आपण परत एकदा सुरू केलेलं आहे मित्रांनो. या पडलेल्या घरांवर आपल्याला पत्रे लावून द्यायचे आहेत. कळकळीची विनंती आहे, जे काही सहकार्य आणि योगदान आपणास दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर करता येईल अवश्य करा. एक एक रुपया त्या उद्ध्वस्त झालेल्या संसारांना उभारी देण्याच्या कामात, कार्यात, सत्कर्मात लागणार आहे. त्यामुळे शक्य ते करा. आमच्याच्याने जेवढे शक्य आहे, आपल्याच्याने जेवढे शक्य आपण करत आहोत. मित्रमैत्रिणींनो, बंधूंनो, मातांनो, भगिनींनो, विनंती आहे, हजारोंनी संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. आता आपल्याला माहित नाही आपण किती जणांना उभारी देऊ शकू, पण 5-25 संसार जरी आपण उभे करून दिले ना आजच्या परिस्थितीत तरी खूप होईल आपल्याला. प्लीज विनंती आहे, ट्रान्झॅक्शन करा आणि त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर पाठवा, म्हणजे ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. चला आता पवारांच्या राजकीय चुलीवर कसं पाणी फेरलं गेलेलं आहे हे जाणून घेऊया. पवार नेहमी म्हणतात ना की भाकरी फिरवायची आहे, तवा पलटी करा, अमकं करा, तमकं करा, गॅस फिरवा. आजपर्यंत गेल्या 10 वर्षांमध्ये, 12 वर्षांमध्ये पवारांना हे काहीच करता आलेलं नाहीये. विचार करा, 2014ला विधानसभेमध्ये devendra fadanvis यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष 100च्या वर, 19ला 100च्या वर आमदारांची संख्या आणि आता 24ला 100च्या वर, हॅट्रिक. अशी हॅट्रिक पवारांनी कधी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केली आहे का? तर नाही. एकदाच कधीतरी 80-85चा काळ असावा, तेव्हा काहीतरी 75च्या पुढे यांचे आमदार निवडून आले होते बरं का. अहो पण हे यांचे मूळचे आमदारच नव्हते, तर ही सगळी काँग्रेसमधून फोडलेली मंडळी होती. भारतीय जनता पक्षावर आरोप होतो ना की तुम्ही स्वतःची लेकरं पैदा करत नाही, दुसऱ्याची लेकरं मांडीवर खेळवता. पवारांनी आयुष्यभर काय केलेला? दुसऱ्याचेच लेकरं खेळवले ना मांडीवर. काँग्रेस कोणी फोडलेली आहे? पवारांनीच फोडलेली आहे. भुजबळांना शिवसेनेमधून इकडं कोणी आणलं? पवारांनीच आणलेलं आहे. मुंडेंचं थर कोणी फोडलं? पवारांनीच फोडलेलं आहे. तिकडे छत्रपती घराण्यामध्ये भांडणं कोणी लावून दिलेली आहे? यांनीच केलेलं आहे सगळं. म्हणजे आयुष्यभर दुसऱ्याचीच लेकरं मांडीवर खेळवलेली आहे. पण आता असं झालेलं आहे की त्या लेकरांना सुद्धा कळून चुकलेलं आहे की आपण चुकीच्या मांडीवर खेळतोय. त्यामुळे आता ती लेकरं पण इकडे यायला तयार नाहीये. त्याच्यामुळे पवारांची भाकरी आता भाजली जाणं थोडंसं अवघड आहे. भाकरी म्हणजे राजकीय भाकरी. आता कराडमध्ये काय घडले ते सांगतो. कराडमध्ये जनशक्ती पार्टी नावाची पार्टी साधारण 80-81च्या दरम्यान हा पक्ष स्थापन झाला आणि तेव्हापासून karad शहरामध्ये जाधव परिवाराचं वर्चस्व या पक्षावर आणि पर्यायानं karad शहरावर राहिलं. अरुण जाधव किंवा श्रीमती शारदा जाधव ज्या माजी नगराध्यक्ष आहेत, यांनी आमदार अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली अख्खाच्या अख्खा पक्ष आपल्या नगरसेवकांसहित भारतीय जनता पक्षामध्ये विलीन करून टाकलाय. लेटेस्ट न्यूज आहे. बरं, आता हे जे अरुण जाधव आहेत किंवा श्रीमती शारदा जाधव आहेत, यांचे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याशी खूप घनिष्ठ संबंध आहे, जवळचं नातं आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपला अख्खा पक्ष, अख्खा पक्ष म्हणतोय हा आम्ही, थोडे तिडके नाहीत, पूर्ण पक्षच भारतीय जनता पक्षामध्ये विलीन करून टाकला. आता यांचे परत आरोप चालू होतील की अरुण जाधव किंवा शारदा जाधव यांच्या मागे ईडीचा ससेमिरा लागला असेल, सीबीआय चौकशी लागली असेल आणि म्हणून त्याला घाबरून हे इकडे आले असतील. आरोप करायला काय जातो हो, पण लोकांना आपलं राजकीय भवितव्य देखील लक्षात येतं, कळतं. आपण आपल्या राजकीय करिअरमध्ये कोणते निर्णय घ्यायला हवेत हे अनेकांच्या लक्षात येतं, अनेक जण घेतात तसे निर्णय. तसा निर्णय जर आपल्या राजकीय भवितव्याच्या दृष्टिकोनातून अरुण जाधव आणि श्रीमती शारदा जाधव यांनी घेतलेला असेल तर त्यात बिघडलं काय? पण या सगळ्या प्रकारामुळे sharad pawar यांच्या राजकीय चुलीवर बादल्या बादल्यांनी नव्हे, ड्रम ड्रमने पाणी ओतलं गेलेलं आहे. तुम्ही विचार करा, इकडे विदर्भामध्ये तर राष्ट्रवादी काँग्रेसचं काही फार वर्चस्व आधी नव्हतंच, पश्चिम महाराष्ट्रामध्ये यांचा दबदबा होता. पण आता पश्चिम महाराष्ट्राने देखील या पवारांना नाकारलंय. यांचा स्वतःचा नातू 1100 मतांनी निवडून आलाय, रोहित पवार, ज्याच्यावर आत्ता गुन्हा दाखल झालाय. डोनाल्ड ट्रम्पच्या नावानं खोटा आधार कार्ड तयार केलंय या माणसाने. बनावट वोटर ID हेच बनवतात, बनावट आधार कार्ड हेच बनवतात, रोहिंग्यांना हेच थारा देतात, मतदार याद्यांमध्ये घोळ हेच निर्माण करतात आणि स्वतःच्या पराभवाचं खापर हे या अशा पद्धतीनं फोडतात. आता हे जे अरुण जाधव आणि शारदा जाधव आहेत यांच्यावर देखील आता आरोप करायला हे सगळेजण सुरुवात करणार आहेत मित्रांनो. तेव्हा या आरोपांकडे अजिबात लक्ष देऊ नका, कारण या आरोपांमध्ये अजिबातच तथ्य नाही. चौकशीच लागायची असती तर एखाद्याच्या मागे लागली असती, अख्ख्या पक्षाच्या मागे चौकशी कधी लागत नसते. हे सगळेच्या सगळेच वरवटलेले आहेत आणि भ्रष्ट आहेत असं नाही हो.
त्यामुळे यांच्या ह्या तथ्यहीन आरोपांकडे लक्ष देऊन विचलित होण्याचं काहीच कारण नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. जाता जाता परत एकदा विनंती आहे, अतिवृष्टी झालेल्या marathwada च्या काही गावांचा आपण दौरा केला, त्या गावांमधली भीषण परिस्थिती आपल्या निदर्शनास आलेली आहे की गावांमधली घरं पडलेली आहेत आणि आपले बळीराजा त्याच्या संसारासह बायको लेकरांसह गोठ्यात झोपतात. जनावर वाहून गेली, काहींचे लेकरं वाहून गेले, काहींचे बाप वाहून गेले, भगदाड पडले, भिंतीला भिंती कोसळल्या, जनावरं मेली. त्याची काही क्षणचित्र आम्ही सुरुवातीला तुम्हाला दाखवली. मित्रांनो, आपल्याला त्या उद्ध्वस्त झालेल्या संसारांना उभारी द्यायची आहे, त्यांच्या घरावर पत्रे लावून द्यायचे, त्यासाठी आपले प्रयत्न चालू आहे. ज्याला ज्याला जे जे शक्य आहे ते कृपया दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर अवश्य योगदान आणि सहकार्य सन्मान निधी पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपवर टाका तुमच्या नाव गाव सहित आणि मोबाईल नंबर सहित, म्हणजे आम्हाला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड व्यवस्थित मेंटेन ठेवता येईल. मित्रांनो, एखाद्याचा संसार उभा जर आपण करून देऊ शकलो तर तेच आपण आपलं आयुष्यभराचं पुण्यकर्म मानूया. हीच कळकळीची विनंती आणि आवाहन करत आजचा व्हिडिओ संपवत आहोत आणि पुन्हा एकदा मदतीचं आवाहन करत आहोत. आजचा विषय, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स अशाच पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जग भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.